महाराष्ट्रातील गड किल्ल्यांना वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा मिळावा यासाठी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून स्वाक्षरी मोहीम. सह्याद्रीचा दुर्गसेवक म्हणून गडकिल्ले संवर्धनासाठी आपण सर्वांनी आपला दिलेला वेळ खरंच सत्कारणी लागण्याची वेळ आलेली आहे. छत्रपती शिवरायांचे हे गड किल्ले आता जागतिक नामांकनासाठी सज्ज ठेवायचे आहेत. पुन्हा एकदा कंबर कसून तयारीला लागायचं आहे. सर्व शिवशंभू भक्त, गडकिल्ले प्रेमी, ट्रेकर्स तसेच महाराष्ट्राचे रहिवासी म्हणून आपले कर्तव्य पार पाडण्यास पुढे या. नक्कीच आपण या जागतिक नामांकनाचे साक्षीदार बनूया, असा संदेश सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून राबविण्यात आलेल्या स्वाक्षरी मोहिमेतून शिवभक्तांना देण्यात आला. आपल्या जिल्ह्यातील किल्ले रायगड आणि किल्ले खंदेरी या दोन किल्ल्यांचा समावेश आहे. प्रत्येक तालुक्यात सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान आणि तमाम शिवभक्त यांच्या माध्यमातून स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली. रविवार पंधरा सप्टेंबर रोजी सकाळपासून ते संध्याकाळी सहापर्यंत पेण नगरपालिका हुतात्मा चौक येथे महाराष्ट्रातील अकरा किल्ले आणि तामिळनाडूमधील एक अशा किल्ल्यांना वर्ल्ड हेरिटेज म्हणून समर्थन करण्यासाठी स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली. या मोहिमेसाठी पेणमधील शिवभक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान पेणचे शिवभक्त उपस्थित होते.
अ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सांगायला सर्वांना अत्यानंद होतोय की महाराष्ट्रातील अकरा किल्ले आणि तमिळनाडूमधील जिंजी हा एक किल्ला, प्रथमच एका वर्षी असे बारा किल्ले युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज म्हणून नामांकित केलेले आहेत. हे नामांकनासाठी त्यांनी नावं दिलेली आहेत आणि ते नामांकित व्हावे यासाठी सर्व शिवभक्त, सर्व अ, दुर्गसेवक म्हणा, सर्व ट्रेकर्स म्हणा, यांनी एक अ, चंग बांधलेला आहे. आणि त्यासोबत केंद्र सरकार, राज्य सरकार आणि इतर सर्व सामाजिक संस्था यांनी पुढ- पुढाकार घेतलेला आहे की या किल्ल्यांना युनेस्कोने नामांकित करून वर्ल्ड हेरिटेज म्हणून नामांकन द्यावं. कारण असं जर केलं तर मला वाटते की ही इतिहासातील पहिली घटना असेल की महाराष्ट्रातील एकाच वेळी महाराजांचे अकरा किल्ले अशा पद्धतीने नामांकित होणे ही फार मोठी गर्वाची गोष्ट आहे प्रत्येक मराठी माणसासाठी आणि शिवभक्तासाठी. आणि यासाठी आपण एक छोटासा उपक्रम घेत होतो सह्याद्रीच्या माध्यमातून, जागतिक वारसा नामांकनाचे सा- आपली साक्षीदार हे आपण कॅम्पेन करतोय. या माध्यमातून आपण लोकांच्या सह्या, म्हणजे या गोष्टीला लोकांचं समर्थन आहे, समर्थन शंभर टक्केच आहे, पण लोकांमध्ये एक जागृती निर्माण निर्माण करण्यासाठी, कारण येत्या सत्तावीस तारीख ते सात ऑक्टोबर पर्यंत युनेस्कोची एक टीम आपल्या अ, इथे येऊन त्या किल्ल्यांची त्यांनी प- पाहणी करणार आहेत आणि पाहणी पाहणीमध्ये त्या किल्ल्याचे व- जे वैशिष्ट्यपूर्ण असे स्ट्रक्चर आहे किंवा काय त्याचं ते आढावा घेऊन तो रिपोर्ट त्यावरती सबमिट करणार. तर माझी सर्वांना एक विनंती आहे की येत्या काही दिवसामध्ये जर प- परदेशी युनेस्कोचे अधिकारी आपले येत आहेत तर प्रत्येकाने या किल्ल्यावर जाताना स्वच्छता ही ठेवावी. जाताना जर पाण्याची एक बाटली वरती नेली प्लास्टिकची तर येताना रिकाम्या चार पाच बाटल्या आपण आणाव्यात, हीच दोघांना विनंती राहील. आणि जास्तीत जास्त संस्थांनी, जास्तीत जास्त शिव शिवभक्तांनी अशा प्रकारे कॅम्पेन घ्यावं, कारण हे सह्याद्रीचा जरी उपक्रम पेणमध्ये घेत असलो तरी हा सर्वांचा आपला मिळून हा उपक्रम आहे, कारण हा शासनाने निर्धारित केलेला असा उपक्रम आहे. तरी आपण सर्वांनी जास्त सहभागी होऊन याला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा आणि आपले महाराजांचे किल्ले कसे जागतिक म्हणजे वर्ल्ड हेरिटेजमध्ये जातील त्याची दखल घ्यावी एवढं बोलतो. जय थांबतो. जय शिवराय.